तर नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे माघी गणपती. तर तुम्हा सर्वांना माघी गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही चाललो मांगरुलला, मामांच्या इथं, मांगरुलच्या मामांच्या इथं. त्यांच्या इथे असताना गणपती. तर आम्ही तिथे चाललो. अख्खा दिवस थांबन ना, रात्रीचे बघन ना दिदीच्या इथे जण. तर आता निघले आम्ही जायला. आता मम्मी निघतं, मम्मी निघली का मग आम्ही जाऊ. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट निघल्यावरती भेटतो, म्हणजे जेल्यावरती तिकडे. तर चला आता आपण फटाफट जाऊया. तर मित्रांनो आता आम्ही इथे आल्या मांगरोलला. नाही इथे सगळे जण बसलेली आहे. अरे शेठ नमस्कार.
आम्ही नूडल्स खायला आलो वापस लोकांच्या इथे.
यांना यांना जाताना यांना बोलवीत नाही का म्हणून. आता आतमध्ये जाऊन पाया पडता. ह्यो बाबे आमचा. हे चालले पांडू बाब्या. तू पांडू बाब्या आहेस ना? का बोललो नाही? नाही आता नाही बोलणार तुला, आता नाही बोलणार.
इकडे बघून बोल, इकडे बघून बोल,
इकडे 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 सांग म्हणा. बोलल्या आता मारीन तुला.
बोल अशा.
बोल. हा आता बोल.
त्याला रात्रीने बोलले ना, बांधले ना त्याच्या, मग तो तो तिकडे इथे चिकटवलं तिने.
पांडू. पप्पी दे, चल पप्पी दे, नाही तर बोलून मी. हा दे पप्पी दे.
ये आता माझ्या हे सारे ना.
हा
चालेल.
हा किक मारू जाऊ आपण.
बांगड्या भेटल्या आम्हाला. आता ना, आता गेली ती कंपनी.
अरे जराशे दिसत इबा इबा 2 किलो पुट्टी.
अरे 2 किलो पुट्टी भरली तिने.
जुरुसाच होता ना.
टिकली बी नाही लावली वर्षा.
2 किलोची पुट्टी भरले दीक्षिता त्र्यंबक जाधवनी. हा समजला का?
हिचा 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 बघ, हिचा बघ.
वर्षा टिकली बी नाही लावली.
बॉडी कलरची पुट्टी भरले.
तिकडं ओरिजिनल आहे.
अहो बघ ना मग.
बघ मग तू लाव हात. लागली नाही ना?
चालवले इकडे शिरपेट टाकले.
शिरमेट, व्हाईट शिरमेट.
मना पत्ता दिल.
आमच्या स्वप्नीलच्या चेहऱ्यावर ग्लो बघा.
हा
इकडे बघ ना, बघ ना,
हा दाखत ना स्वप्नील.
ग्लो. हे स्वप्नीलचा फोटो आहे आमच्या, त्याच्यात बघा त्याचा ग्लो अप झाले कसा.
बघ ना कसा ग्लो केले.
हा
एकदम ब्रँडेड ब्रँड मध्ये ग्लोब.
तो बिफोरचा फोटो टाका का लगे आफ्टरचा व्हिडिओ टाका.
आमचा पूजल आता बघा कसा.
सुजल दादा गोल्डन मॅन. तो कपरा कपरा बादला कर कपरा बघा हा गोल्डन मॅन.
हा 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 दाखवून काला ठेवले.
इकडे यांची रील करायची प्रॅक्टिस चालू आहे.
मुखात भांडी घासायला बसा इथं.
इथं आल्यान जा तिकडे नूडल्स बनवल्यान ना, काही येत नाही, खाली नुसतंच मोठपण करता निद्दशीन. बाकी आवराच विषय आहे. मला तर माहित आहे यांचा काही आजच्या जीवनात काही होणार नाही तर गाण्यावर रील. अरे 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 मला माहित नाही याई काही शूटिंग करणार नाही. तर मित्रांनो इकडे फिट जोरावर गेम प्ले चालू आहे.
मी का लावीन मी चाची ना बोललो त्याला फटाफट आली आम्ही
आता डाव हळू झाले वाटतं.
देवाला डाव नाही मगून मला डावले.
अरे डाव नाही काय भैबो,
म्हणा तिकडे तिथं त्याला.
जा बाहेर, इथं काही काम नाही तुझा.
हा, मला दोन एक होत,
पैसे नाही, पैसे नाही तुझा, जा निघ बाहेर,
गरम होत मला.
दोन एक होत.
निघ गरीब गरीब बाहेर निघल,
पैसे घरा घरा ना पैसे.
ही साईडला आली मगून डावनाला.
चल बाहेर निघ.
ए हिला नाही जाते, हिला नाही.
हा बघला, चल चल बाजू जा, बाजू कर, बाजू कर,
नाही नाही.
जा मेरा चेकिंग.
जा, चल चल चल. ए ए लवकर लवकर वार, लवकर वार, दुसरी बार तिसरी बार जावाला बसल्या, लवकर वार, लवकर वार, फटाफट वार, ए फटाफट फटाफट वार, फटाफट वार लवकर.
दुसरी दुसरी.
अरे सुधीन तर वार ना, दुसरी माईक घेऊन बी लागले वाराला ना, गाणी बोलतायत ना ना काही.
बाबा एक गाणीवर आता तिला तर तेच मला पनीर बी नाही दिलं.
नेता थांब
बाबा
बघला. अरे बाबा इकडं पनीर दे, नाही तर जाम मार खाशील.
मोबाईलला पण खाऊला तिने.
तो जय इकडे दोन बार तिसरी बार जेवायला बसले इकडे.
आम्ही जेवून घेतला. मग आमचं दुसरा जेवले तिसऱ्यांदा. नको तिसऱ्यांदा.
अरे नको, तू राक्षसच ना, ना माहीतच.
आम्ही पहिले तर तिसऱ्यांदा जेवायचं.
दाढी व्हायची मला.
जाडी व्हायची तू, जाडी रात जाडी आहेस तू.
आता आहे पनीर.
हो
बाबा, त्या आत्याने आम्हाला पनीर दिली, पनीर.
बाबा डबल टाकली नको बोललो तरी नको तुला.
अरे तर मित्र, आता इथे शेवपुरीची पार्टी चालू आहे. हिच्या तरफशी बा, हिच्या तरफशी देवा मामाने दिले ना लागे माझ्या तरफशे लागे नाव मोठा केलाच पता आपला.
हो झे.
लागे काही बी सांगायला. तू काय म्हणतोस संतोष, तू काय म्हणतोस? अरे यो कोण आहे? जादू, जादू झोपू नको जय आदेश पाटील फुटका बादशाह.
ये एक आपली शेवपुरी आणते.
दे बाबा, तो चौबीव करून सांगेल सगळा. हा, सांग सांग, चव करून सांग.
थोडासा मीठ जास्त वाटतंय. नको सांगू, सांग जाऊ दे, जाऊ दे, नको.
नको घर राहून दे.
त्यांना दाखवू माझी लाईट.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आईसा ना आणायला, आईला, मुस्कान मावशीला ना बाब्याला आणायला चाललो. शेट आपल्या दोरीला, आपण शेटच्या दोरीला, काहीतरी एकच.
त्यांना लाईट दाखवू माझी.
हा, ही बघा लाईट, बघा लाईट कशी मागवले, कशी लावले बघा. आ, आ, एक नंबर ना. आता चाललो आम्ही आईसा ना आणायला. तर चला आपण जाऊया फटाफट, let's go. अभी कार प्ले कनेक्ट करेंगे हम. तर मित्रांनो, आता यांना जेवण आलेलो आम्ही. बाब्याला घेतले माझ्या. बाब्या, हाय कर. हा, शाबास पक्क्या. पप्पी दे पप्पी. हा, आ. बोल बाय गाईज. हा. तर मित्रांनो, आता मी मांगरूशा निघलेलो आहो आणि आता मी चालले दीदीच्या इथे तीस गावला. आता तिथेच ना थांबन रच्चे, घरा काही येणार नाही, घरा डायरेक्ट उद्या नाही येईन. आज बाई जागरण आपला तिकडेशी ना, म्हणजे आपण काही पत्ता वगैरे काही खेळत नाही. आता चालल्यावर रित्या साहेबी तिकडेशी ना जण. तर चला आता आपण फटाफट जाऊया. गाडी चालवतो आहोत, त्याच्यामुळे मी डायरेक्ट तुम्हाला आता तिकडे पोहोचल्यावरती भेटतो. तर चला आता आपण फटाफट जाऊया. तर मित्रांनो, आता मी इथे तीस गावला आलेलो आहोत दीदीच्या इथे. नाही, इकडे बघू शकता कशी बच्चा पार्टी, बच्चा गँग इकडे. तुम्ही येण्या तशाच ठेवल्या हा. हे दादा कर तुझं दात,
नाही नाही नाही.
तुझं दा कर रे, दादा कर तुझं. चॉकलेट नको बाबा ना. दात दाखव, दाखव लवकर. मारीन मारीन मी. बरं आहात ना? हा, काहीतरी बोला ना.
मी काही बोलत तुझा तिकडे.
तेव्हा आई साई कृष्ण आतमध्ये बसल्या. Mobile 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 mobile. Shantabai, Kantabai, अरे इकडे ना, तुझा दातांचा फोटो काढूया आपण. अरे इकडे ए, इथं दात दाखवा रे.
मी शांताबाई सारखी चमचाम करते.
वरती कर की डोल.
अरे बाटला बर.
ए काय तुझे नात का जोराव भांडा या डब्ल्यू डब्ल्यू या बादशा या भांडा वा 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 जोरान कुस्ती वाहून दे, जोरान कुस्ती वाहून दे, कुस्ती वाहून दे बा. तुम्ही दोघी कुस्ती घ्याला जोरा मानना या मारा त्याला मारा एकेमेकाला. वारती बसवा भाऊजीला, वारती बसवा हिला. आता आता बापूच जेले आता हिला वरती. थांब तू, तू, थांब थांब तू. तर गाईच यांची कौशलच्या रास मस्ती चालू आहे. त्या बाबेच्या डोक्यानं डायरेक्ट तुला पडले तिने. शेवटीला बाटला ना ती आमची. या डोक्यान तुला पडले तरी बघ कसा हसतंय ना का पहिलं लर होता. हे याच्या का आपटला डोक्यान
खुर्ची खुर्ची
खुर्ची गट्टूल नाही देत जा. तर मित्रांनो दोन्ही याया जोरीला भेटलेले आणि दोन्ही यायांचा जोरावर भाषण चालू आहे. नाही इकडं काय आले ना तुमचा? हा? खालती गेला तर इथं काय करता तुम्ही? Ganpatibappamorya. बाबा हे तोरला बाबा मी चाललो होता भाऊजी ना अंगता.
माना का उरा घाबरते कापते मी बोलेल ना.
तर मित्रांनो आता यांनी घेतले ना ते मिरची फटाकर ना तेच पेटवत ना खालती टाकते इच्छा बा असं. अरे ताई नमस्कार. ताई तुमच्या दात दाखवा इकडे. ताई तुमचे दात दाखवा इकडे. अरे ते बाटला बाई, अरे अरे बाटला, अरे बाटला, अरे बाटला, बाटला तू कुठं लागता आवरी? तुला दात हण बरोबर बाई, तू नको दातांप हात द्याव. ए खालती उतर, खालती उतर. ए धावटेले, ए धावटेले, उतर खालती, खालती उतर. याचा भालतात गण चालल्यान. अरे दादा नमस्कार, बरस ना?
याचं दात दिसलं, याचं दात.
याच दात दिसलं तुझा चालले. ए इकडं बघ, स्माइल दे ना, एक स्माइल दे ना. ए स्माइल, स्माइल दिसली तुझी.
ये यो नाचा नाचा. ए बाटला बाय. मित्रांनो, आता 11:30 वाजून गेल्यान, म्हणजे 12 वाजल्यान वाटतं. टाइम काही माहित नाही, मी तो टायमिंग असा मी अंदाज लावले म्हणजे, कारण की आम्ही निघलेलोच 11 वाजून 39 का किती मिनिटं आली ती, म्हणजे लगभग 12च्या आसपास वाजायला आलंच असतील. तर आता आम्ही मॅगी घेतले ना चालले आहोत. दाखल रे मॅगी, हे बघा मॅगी घेतल्या ना चालले आहोत. तर चला आता आपण फटाफट जाऊया.
ना लाग.
तर मित्रांनो, मास्टर शेफ दीपिका गायकवाड इथे उतरलेले आहेत.
या मॅगी खाय.
मॅगी त्यांनी बनवलेली साधी प्लेन मॅगी सगळी मी बी बनवायला, कारण की मला प्लेन मॅगीत लागतं मना बी.
छोटी छोटी पोरं आहेत ना म्हणून, छोटी छोटी पोरं आहेत ना म्हणून साधे मॅगी खायची.
हा ग. हा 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 हा.
मग पोरांना तिखट नाही लागणार का?
मग का माय मग अजून काही?
अजून काय नाही, या मॅगी खायला.
काहीतरी भाषण समारंभ कर एक. अली यांची माजर बाटला एक डान्स. अरे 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 बाटला भाई. ऑडियन्स बघा गाईज, ऑडियन्स. अरे नाचा. चला.
चावी दे दरवाजाची.
मस्त. हे हिला दिले. तर मित्रांनो, मॅगी खायसाठी बघा कशी बसलेली आहे. नाही नाही. तर मित्रांनो, मॅगी खाऊन बघली, एक नंबर झाले. दीपिका मास्टर शेफनी मॅगी भारी बनवलेली आहे. त्यांची चुंबरी चाललेली आहे.
एकदा घेऊन पोट नाही भरला, वापिस वापिस पाहिजे.
हो, वापिस वापिस बंद करू तुम्हाला. ए तीच खा पाहिले. बघायला बघा, एक डाव बघायला खाती जाना. पत्ती वाकरी येली, पत्ती वाकरी येली भाऊजी.
दोघांचा पान आल्या, थांब जरा.
हा चला भाऊजी तुम्ही आता.
एक डाव छोटा निघाला.
काय?
आयला 500 टोकरला.
हा.
संसाराचं युद्ध वाटलं रे.
दोघांचं बंदच केला.
बसलेल्या बसता बसता रलेल्या संसाराचं युद्ध बाबा डावा
कालवणाला बंद होते.
हा, काहीच नव्हता.
500ची नोट.
आपण बघूया
बादशाह राणी होता ना.
हो भाऊजी, डाव लावा 500 टन.
काय खेळता?
तुझा डाव होता.
तुझा डाव होता.
एक
5 रुपये लावला.
ब्लाइंडने बोली चालू आहे इथे जोरावर, दोन्ही भावांची जोरावर ब्लाइंडने
80, 180 झालं तुझं.
150.
बोली चालू आहे.
आता 150 होती.
हा, आता 150.
चुकला यो.
चुकला 75 बोला म्हणजे 150 झाला ना ते.
75 बोललो ना तुम्हाला.
तू 75 बोलला.
मामा 175.
तुम्हाला 45 बोलायचा होता.
आता
145 बोलाचा होता.
हा 45 45, हा 45.
180 झालं.
आता 150 वीस हो.
80 झालं माझं.
150 निशो.
तुझा चुकलं 180.
नाही नाही, 150 बस कुठला.
चल.
बाय बाय, पाठी कर दोन.
काही नाही तुम्हाला, काहीच नाही, काहीच नाही.
ए 500 दोन दोन 500.
बादशाह एक्का.
या के डोलं दाखव.
काय एक का?
बाय, आपलाच डाव मोठा होता मा.
ए भाई,
का नाही याला.
परकाराच्या राशी.
बादशाह कर.
भाषा रस्ता ना समोर ठेवून.
परकार
ए, आपला डाव मोठा होता, आपल्याला एका गुल्ल्या होता.
परकाराच्या राशी.
ए.
गाव सुट्टा 150 ना.
परकाराच्या राशी.
80 80 कायच तुझं झालं.
150. 180.